सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सोपान घुमरे, नेमणूक गुन्हे शाखा, युनिट क्रमांक दोन, नाशिक शहर, नाशिक यांना पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी रंगेहात पकडलाय. तक्रारदार हे भंगार व्यापार करीत असून तक्रारदार यांच्या भावाने चोरीचे नळाचे वॉल भंगारात पंधरा हजार रुपये खरेदी केल्याचे प्रकरणी चोरीच्या गुन्ह्यातून सुटायचे असेल तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांनी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून त्यांच्यासोबतच्या पोलिसांना कारवाई न करण्यासाठी सांगण्याकरिता व चोरीचा वॉल घेतल्याचे प्रकरण मिटवून टाकण्यासाठी फिर्यादीकडे तडजोडी अंती पाच हजार रुपये लाचेची मागणी करून पाच हजार रुपये लाच घेताना गुन्हे शाखा क्रमांक दोन यांच्या आवारात नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. त्यांच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालवलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल चौधरी, पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक श्रीमती मीरा आदमाने, पोलीस हवालदार संदीप वणवे, पोलीस हवालदार योगेश साळवे, पोलीस हवालदार अविनाश पवार, चालक पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी यशस्वीरित्या केले आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.